हातकणंगले तालुक्यातील नागाव इथं झालेल्या राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेत राजमुद्रा हेरवाड संघ अजिंक्य ठरला. त्यांना पंधरा हजार रुपये रोख आणि चषक बक्षीस देण्यात आलं. राशिवडेच्या शिवगर्जना संघाला या स्पर्धेमध्ये द्वितीय स्थान मिळालं. त्यांना दहा हजार रुपये रोख आणि चषक बक्षीस देण्यात आलं. हातकणंगले तालुक्यातील नागाव इथल्या सिद्धार्थ क्रीडा शैक्षणिक आणि सांस्कृतिक मंडळातर्फे पंचेचाळीस किलो वजनी गटातील राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमधील सिद्धार्थ मैदानावर या स्पर्धा झाल्या. पहिला उपांत्य सामना पुलाची शिरोली इथल्या सर्वेश्वर संघाविरुद्ध राजमुद्रा संघाशी झाला. त्यामध्ये हेरवाडच्या राजमुद्रा संघानं सर्वेश्वर संघावर पंधरा विरुद्ध सव्वीस गुणांची आघाडी घेत नऊ गुणांनी हा सामना जिंकला. दुसरा उपांत्य सामना राशिवडेच्या शिवगर्जना विरुद्ध कौलवच्या शिवमुद्रा संघामध्ये झाला. हा सामना शिवगर्जनानं एकवीस विरुद्ध चोवीस गुणांची आघाडी घेत तीन गुणांनी जिंकला. अंतिम सामना राजमुद्रा विरुद्ध शिवगर्जना संघामध्ये झाला. हा सामना राजमुद्रा संघानं जिंकून अजिंक्यपद पटकावलं. सिद्धार्थ क्रीडा मंडळाच्या संघाला आदर्श संघ, दिगंबर कांबळेला उत्कृष्ट चढाई, रोहन जांभळे उत्कृष्ट खेळाडू, ओम पाटील याला उत्कृष्ट पकड अशी बक्षिसं देण्यात आली. या सर्व सामन्यांना कबड्डी रसिकांनी भरभरून दाद दिली. सिद्धार्थ क्रीडा शैक्षणिक आणि सांस्कृतिक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष सुनील सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली संतोष घाटगे, नितीन लंबे, माणिक सावंत आणि लखन कांबळे यांनी या स्पर्धेचं नेटकं संयोजन केलं. यावेळी उपसरपंच सुधीर पाटील, योगेश रेळेकर, अनिल शिंदे, बंडा डाफळे, अनिल तराळ यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.